तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्लॉग काहीतरी वेगळा आहे आणि पार्टीचा आहे. तर आज आहे संडे, हां हुरडा पार्टीसाठी आम्ही आलेलो आहे.
हुरडा पार्टी.
आज आहे संडे आणि अचानक मग एकदा 11 11:30 वाजेपर्यंत काहीच म्हणले नाही दाजी आणि नंतर मग अचानक म्हणले चला जाऊ म्हणले आपण. मग त्याच्यामध्ये आज अक्कांना पण जरा थोडंसं न्यायचं होतं पाडावरती देवदर्शनाला. मग त्यांचं 2-3 दिवसापासून चाललं होतं, त्यांना नेऊन आणलं. मग आता आम्हाला एक दीड वाजला घरून निघता निघता आणि इथं यायला 2 वाजलेत बघा, लय उशीर झालाय. पण म्हणलं चला असो, आमच्यासोबत आणखी पण काही मेंबर आहेत अजून पण आम्ही आलोय पोहोचलोय. तर आता आज तुम्ही म्हणता ना अक्का बाबाला नाही आणलं, तर आता त्यांना म्हणलं चला, तर अक्का म्हणलं नाही माझं लय डोकं दुखायला लागलंय, मी येत नाही. बाबा म्हणले नको बा तुम्ही तुमचं जा, तुमचं कवर उरकत नाही. आता त्यांचा इंटरेस्ट नाही आणि त्यांचा कधी पण नाहीचाच पाडा असतो, मग त्याला काही विलाज नाही.
त्यांना बाहेर इंटरेस्ट नाही यायला.
मम्मीला आणि त्यांना म्हणलं, ते पण म्हणले नाही. मम्मी म्हणली मला काम आहे आज. पप्पा अण्णा पण म्हणले त्यांच्या पायाला थोडंसं झालं होतं, जखम झालती. आपलं जो सूर्या घोडा माहितीच आहे तुम्हाला सगळ्यांना, तर त्यांनी कसं चारा टाकायला गेल्याच्या नंतर थोडासा पायावर पाय दिलता अण्णांच्या, तर ते नकच उडालं त्यांचं. तर त्याच्यामुळं मग ते म्हटले मी पण नाही येत. मग म्हटलं चला आता कुणीच येईना, सगळे नाहीच पाडा लावतात ते. म्हणलं मग चला, हा कारण दाजी म्हणले मग परत मला रोज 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 टाइम भेटत नाही, चला मग आज आता पोरं पण आर्यनला म्हणलं, आर्यन पण म्हणला नको मम्मी माझी उद्या एक्झाम आहे हिंदीची, मी पण नाही येत.
आपण चला म्हणलं आता आपलं नका कॅन्सल करू. पेपर आहे माझा.
मग म्हणलं चला असो आम्हीच जाऊन येतो.
हे झाड कसलं आहे ग हे झाड?
मला असं वाटतंय कसलं काय ना बाई.
बघ ना, त्याला जाळी लागली पानाला. बॅक कॅमेरा दाखव बरं.
हा.
हे बघ, पानाला पूर्ण जाळी लागलेली आहे अशा पद्धतीची, म्हणजे जुनं दिसतंय भरपूर, हो ना.
हम्म हम्म
आणि इतकी गर्दी इथं, म्हणजे लोक वेळात वेळ काढून पहा असं एन्जॉय करायला येतात. मस्त असं सगळीकडे हुरड्याचा वास सुटलाय छान असा. आणि गर्दी भरपूर.
आमच्या ताईला बऱ्याच दिवसापासून हुरडा खायला जायचं, हुरडा खायला जायचं, कारण हेच सीझन असतं, परत पुढच्या वर्षीच परत टाइम भेटत असतो, म्हणजे टाइम म्हणजे पुढच्या वर्षी सीझन येत असतं. तर मस्त ताजा ताजा हुरडा म्हणजे
ए आईस्क्रीमच्या गाडीवर गर्दी बघ ना किती आहे, चल.
हा असेल तर ताजा ताजा हुरडा मस्त भाजून देतात ते लगेचच्या लगेच. आता आमचे मेंबर आणखी आहे बघा आलेत, येऊन बसलेत. आम्ही मात्र इकडं चालल्या होत्या आमच्या गप्प्या, म्हणलं व्लॉगची सुरुवात करावं. आणि मग
वडाचं झाड बघ किती मोठं आहे.
भरपूर मोठं झालंय ते, जुनं आहे.
हा आहे रानवारा आणि इथं खूप म्हणजे जुन्या आठवणी दडलेल्या आहेत, कारण की अगोदर जसं की लहानपणापासून आमच्या वडिलांकडे घोडे आणि उंट होते, तर इथं घोड्याची सवारी किंवा उंटाची सवारी असं करण्यासाठी इथं म्हणजे ह्या सीझनमध्ये आमचे घोडे आणि उंट इथं राहायचे म्हणजे राहायचेच, आणि त्यावेळेस आम्ही येत होतो इथं. पण आता त्याला भरपूर वर्ष झाले, ते एक 15 एक वर्ष झाले, त्याच्यानंतर डायरेक्ट आजच आलोय आम्ही इथं. नाहीतर मग अगोदर आमचं इथं म्हणजे अण्णांचे घोडे आणि उंट इथं राहायचे, फिक्स असायचं दरवर्षी इथं म्हणजे सवाऱ्यासाठी म्हणजे घोड्याची आणि उंट्याची इथल्या इथं आतमध्ये फेरा मारायची लोक. तर म्हणजे भरपूर त्यावेळेस होता. आणि आता पण मग त्याच्यानंतर उंट बरेच दिवस होते, मग घोडे आणि उंट दोन्ही पण हे करून टाकले. पण माझ्या भावाला घोड्यांचा भरपूर शौक आहे, पप्पांना तर पहिल्यापासून आहेच आहे, पण आता मध्यंतरी वयामानाने प्रत्येक गोष्ट होत नाही, त्याच्यामुळे ती मध्यंतरी सगळं काहीच नव्हतं. पण आता मात्र त्यांनी परत हाऊस म्हणून घेतलाय. आणि विशेष म्हणजे सगळा म्हणजे एक अख्ख्या नगरमध्ये एक नंबर घोडा आहे, म्हणजे रेसिंगचा घोडा एक नंबर आणतो. कुठल्याही म्हणजे याला काय म्हणतात ना, रेस वगैरे लावली तर तो पहिला येणार म्हणजे येणारच, असं त्यांनी पूर्ण नगरमध्ये म्हणजे नाव कमवलेलं आहे त्या घोड्याने. कुठं पण म्हणजे नाव निघतं लगेच पप्पांचं आणि भैयाचं असं. तर चला सगळेजण तिकडं बसलेत, मी म्हणलं इकडं थोडं गप्पा मारावा आणि थोडं गोष्टी शेअर करावा. चला असं ना काहीतरी.
25 रुपये तिकीट आहे त्याचं.
होतो. ध्रुव म्हणतो मारे छत्ता इथून कळणार आहे का तुला?
तिची सावली बघत होती. तिची सावलीला ती बाई काहीतरी.
अयो अयो. पालक पकोडे आलेले आहेत आता इकडे. घ्या तिकडे.
इकडं मस्त असं हुरड्या भाजायची तयारी चालली आहे. गौऱ्या टाकल्यात पेटायला.
यांना दिवसाच्या मावशी मी म्हणते डायरेक्ट 15-20 पोते गावऱ्या लागत असते ना, का नाही?
जास्त गरज आहे तिथं पुढं.
हा. रविवारी जास्त लागत असत. हा.
15-20 फुटाने कसं काय होईल?
दिवसाला रविवारचं जास्त लागत
हेच अर्ध पोत झालं स्वाती, हेच अर्ध पोत झालं.
50 पोते.
ट्रक भर गवरे आणलं त्यांनी.
म्हणजे वर्षभर मला असं वाटतंय हे गौऱ्या थापायचंच काम करत असते सीझन नुसार.
20 गावरे आहेत आता.
20 गौऱ्या आहेत म्हणजे बघा, म्हणजे वर्षभर गौऱ्या थापायच्या थापायच्या थप्प्या लावायच्या डोंगरावर आणि मग 2 महिन्यात थकान.
नाद मोडायचा आपण.
पंकज भाऊ, जायचं काय खेळायला?
काय नाही, आपल्याला जमाना, आपण मिक्स होऊन जाऊ त्यांच्यात. चला.
काय पण एक्झॅक्टली खेळ काय?
चला, बऱ्याच वेळची वाट बघून बघून आता आमच्याकडे आलेले आहेत हुरडा भाजून देण्यासाठी. बऱ्याच वेळच्या गौऱ्या पेटून गेले होते ना, आता चांगला हार पडला आहे ना. ही मावशी, ही हुरड्याची ज्वारी वेगळी असती ना, आपली जी साधी गावरान ज्वारी वेगळी, ही वेगळी, बरोबर आहे. ही इकडेच पिकं असते ना याची सगळी हुरड्याची ज्वारीची वेगळी.
मम्मी, तुला हे कळायचं.
मस्त गोड. आ नको नको, आपल्याला नाही खेळायचं. हे पा, मस्त कोवळा लुसलुशीत, हात लावला तरी पडतोय. आता हे मस्त गरमागरम भाजून देणार आणि गरमागरम खायचा मग. होय ध्रुव, तुला आवडतो ना हुरडा?
गरम गरम खायचा.
गरम गरम.
तुमची टीमच आहे सगळी आहे ना, दोघी जणी भाजायला आणि ते दोघ जण चोळायला. ते काय भाजला का लगेच इकडं चोळायचं काम चाललेलं आहे चाळणी मध्ये. हे पा, पटपट पटपट.
मम्मी, मी चाललो स्लाइड खेळायला.
नको बाळा.
नाही, जाऊन दे.
तुम्हाला रोजची हीच ड्युटी मावशी आहे का नाही? <laughs> दिवसभर हुरडाच भाजायचा. आमच्या इकडे ज्वारी आहेत पण याची कशी चव वेगळीच लागती ना. हा, गावाकडं आमचं बी भाजतेत पण ती दुसरी ज्वारी आपली वेगळी. आजकाल ज्वाऱ्या बी लई कमी झाल्यात आता. जिथं झाड आहेत तिथं ज्वाऱ्याच कमी येत, कारण पक्षी ठेवीतच नाही येत ज्वारी अजिबात. जिथं झाडाचं प्रमाण कमी तिथं ज्वारी जास्त. पक्ष्यांनी कवळी होती ती कणसातच खाऊन घेतली सगळीच्या सगळी, काहीच ठेवली नाही. आता हे 3 ते 4 किलो कणस होते, 1-1.5 किलो हुडा पडन याचा आहे ना. या कणसाचा 3-4 किलो, 2.5 किलो. हा, कणस चांगले आहेत ना रगाट, त्याच्यामुळं. दादा विचारतात ते तुमचं चॅनल कोणतं आहे, त्यांना कळालं व्हिडिओ घ्यायला लागल्यावर ते म्हणते आम्ही बी लाईक करू. दाजी म्हणते तुम्हाला तुम्ही आवडत नाहीत का?
या आजी 35 वर्ष झाली पाहिजे.
अरे बापरे, 35 वर्षापासून इथंच काम करतात.
आंबे लावायपासून
आंबे लहानपणापासून.
त्यांचं वय की 32 वर्ष आहे, 35 किती वर्ष वय आहे?
या आजींच म्हणतात ते.
आजींचं वय आहे.
हा, <laughs>
आजी आजी आम्ही नाही हो.
त्यांना 35.
म्हणजे आंबे लावण्यापासून तेव्हापासून.
झाडच आजीने लावले.
हा ना,
पाणी डोक्यावर लागली.
बापरे बापरे.
व्हायला मग तुमचं प्रमोशन होऊन तर मॅनेजर व्हायला पाहिजे ना, तुम्ही अजून का भाजी त्या.
हे बसा ना.
कितवी भट्टी तुमची? कितवी भट्टी तुमची?
तेवढी बस.
किती लोक येतात रविवारी इथं?
आज कमी आहे.
आज कमी आहे म्हणते, उलट फुल असती.
जागा नाही भेटत बसा इथं.
ए, बस ना.
हा बसते ना. आमची इकडं बेबी राही ना, बेबी रडतय नुसतं. बेबी, ए बेबी, बेबू. जण मस्त पैकी एन्जॉय घेऊ राहिलेत बघा ही बैलगाडी आपण तर रोजच बघत आहे.
हुरडा बघ किती कावळा कावळा छान आहे.
गरमागरम हुरडा, त्याच्यासोबत ही चटणी.
खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी.
बोला ना.
दाजींच तर आमच्या कुठं जा फोन चालूच.
काय दाजी तुम्ही दाजी.
दाजी बिझी मेंबर आहेत दाजी.
आहे ना सिमेंट खाली.
हक सिमेंट खाली.
कोण आहे तुमच्या नाव? प्रमोद दादा होते तुम्हाला पाहिलं एवढे झालं तुम्ही.
त्यांची बहीण आम्हाला सुने मग ती मंदा.
बघा आजी पण ना, आजी जवळजवळ 30 वर्षापासून इथे आहेत म्हणल्यानंतर त्या आमच्या अण्णांना ओळखतात 35 वर्षापासून. त्यांना नाव सांगितलं, त्यांनी बरोबर नाव सांगितलं आम्हाला. घोडे उंटवाले पहिले येत होते इथं, ते बरोबर नाव सांगितलं भगवान म्हणून त्यांनी बघा, म्हणजे ओळखतात त्या.
भरपूर दिवसापासून नंतर.
ओ कितीला आईस्क्रीम?
आईस्क्रीम 150.
150 ला द्या आम्हाला.
बाहेर 50 ला आहे, पण 100 रुपये आम्ही घेतो तसे.
एक्स्ट्रा का घ्या 100?
हा.
असं काय फ्री मध्ये यायचं काय सर्विंग चार्ज?
नाही नाही, बरं डायरेक्ट हिमालयामधून आणले जरा.
अहो पण 100 लय होते सर.
घ्या घ्या घ्या, बरं 90 द्या, घ्या.
आहे का नाही हो? 90 नाही हो.
90 द्या जरा.
5 रुपयाला देत असले द्या, नाही तर घेऊन जा माग तुमचा तुमचा.
5 रुपयाला फक्त काडी वरची घ्या.
बरोबर.
हा.
मला वाटलं ज्यूस आहे.
घ्या, सगळे घ्या, फ्री मध्ये घ्या.
जरा एकदा याला चाटायचे 20-20 रुपयाप्रमाणे बघा तुम्ही किती पैसे होते. घ्या कोणाला तुमचे पैसे. घ्या घ्या घ्या.
सुप्रिया कोणता फ्लेवर पाहिजे सुप्रिया? ऑरेंज आहे.
रोज आहे, ग्रीन ऍपल आहे आणि ऑरेंज. मला ऑरेंज पाहिजे.
तुला रोज म्हणजे गोड राहील.
ह्यो भारती ताईचा कोणता आहे?
ऑरेंज नाही.
तिचा रोज आहे, देऊ का?
हे ऑरेंज नाही.
1-2 तास झालेत मस्तपैकी गोळा पार्टी, हुरडा पार्टी, त्याच्यानंतर बरंच पालक पकोडे, अजून बरंच काय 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 सगळं खाल्लंय. आणि आता ध्रुव काय ऐका ना, म्हणला की आता जम्पिंग जपांगच खेळायला जायचंय. तर म्हणलं चल तुला फिरून आणते, माझ्या पुढं पळ पुढं पळतोय. आज संडेच्या सगळीकडे पार्ट्याच पार्ट्या चालू आहेत सगळीकडे सगळी. ध्रुव गेलाय सुप्रियाताई सोबत पुढं. चला हो वरती पटकन.
तुम्हाला त्याला सांग पण.
हा त्याला पाडू नको, अगोदरच अगोदरच सांगायला सुरू केला. अरे नाही उडत, मी सांगते तुला, होय वरती.
नाही, ते उडतो. नाही, तो पाडतच राहतो मला. मला खेळायचंय. मला नाही का तो.
मी चाली बचा बाई.
मस्तपैकी बघा मुलांचा एन्जॉय चाललाय. ध्रुव काय वरती जायना, ध्रुव म्हणतो रुद्रला, रुद्र मला पाडतोय, कारण रुद्र मोठ्या मोठ्यानी जम्प करतो आणि याला काही तेवढा जमत नाही, त्याच्यामुळं तो काय वरती जायना. आणि आपली सुप्रिया ताई मस्तपैकी आज पिंजऱ्यातून आजाद झालेली आहे, कारण की बऱ्याच दिवसानंतर आता डिलिव्हरी नंतर म्हणजे आजच पहिल्यांदा बाहेर आणलंय त्यांना बळजबरी. म्हणलं चला आता घरात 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 आहे का नाही बऱ्याच दिवसापासून. आणि बेबीने पण काही त्रास बीस नाही दिला. हा हा बसू थांब जरा 5 मिनिटं. तर बऱ्याच दिवसानंतर असं बाहेर आल्याच्या नंतर मूड जरा फ्रेश होतो. त्या म्हणत होत्या जाते मी, ती रडन. म्हणलं नाही थांबा 5-10 मिनिटं, काय नाही होत म्हणलं, आता इथून पुढे रोज तेच आहे. <laughs> चला ध्रुवला आमच्या गाडीत बसायचंय. ठीक आहे ना ध्रुवा, जोरात नको ना. ध्रुव खुश का आता आज? हा स्टंट बघा कसे आहेत हे सरकार आहे. शबास. हा ट्रेन. ध्रुव तर नुसता भेतोय आमचा. जा इकडं आतमध्ये पळ.
आतमध्ये जा ना, तिथे लोक.
चला मस्तपैकी छान असा एन्जॉय झालाय. मुलांना पण आज बरंच रोजच्या याच्यातून थोडं वेगळं काहीतरी झालं. आता वाजलेत 5, निघालोत घरी. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे एकदम मनपूर्वक आभार मानतो. चला.